नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की अर्जुनला सत्य समजलेलं असतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत, पण ते कोण आहे ते त्या सांगण्या अगोदरच मधुभाऊ कोमात गेलेले असतात. त्यानंतर अर्जुन आता हे कन्फर्म करण्यासाठी अद्वैतलाही फोन करतो, पण मात्र तोही एवढं सांगतो की मधुभाऊने मला एवढं सांगितलं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. तर आता अर्जुन विचार करतो की आता ही गुड न्यूज आपण सायलीला द्यायला हवी. मधुभाऊ बरे होतील तेव्हा तर सगळ्यांना समजेल की सायलीचे आईवडील कोण आहेत, पण सायलीला याची माहिती द्यायला हवी. त्यामुळेच अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये एक सरप्राईज प्लॅन करतो सायलीसाठी आणि तो आता सायलीला तिथे बोलावतो. जर सायली अर्जुनला विचारत असते की हे सगळं काय आहे, तेव्हा अर्जुन म्हणतो की मला तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. तू आश्रमात जरी राहत असली तरी तू अनाथ नाहीयेस, कारण मधुभाऊंना समजले की तुझे आई वडील कोण आहेत. एवढंच नाही तर ते जिवंत आहेत आणि लवकरच मधुभाऊ ते सगळ्यांना सांगणार आहेत. तर आता हे शब्द ऐकल्यानंतर सायलीला खूप आनंद होतो. तर आता अर्जुन म्हणतो की हे रिस्की कोणाला सांगू नको, तुझे आई वडील मिळायला पाहिजे, कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मधुभाऊला जर असं आई वडिलांचे सत्य माहीत पडलं, त्याच वेळी त्यांच्यावर कोणतरी हल्ला केला, त्यामुळे आता आपल्याला हे सगळं काही शांततेत शोधावं लागणार आहे, नेमकं तुझे आई वडील कोण आहेत, काय सत्य आहे हे.